कर्जत तालुक्यात पुन्हा एकदा गो तस्करांचा हैदोस. देवपाडा चिंचवाडी आदिवासी वाडी येथे घडलेल्या थरारक घटनेनं संपूर्ण परिसरात भीतीचं सावट पसरलंय. सोमवार 22 सप्टेंबरच्या मध्यरात्रीचं गडद शांत वातावरण. शेतकरी दौलत पारधी यांचा गोठा मात्र तस्करांच्या नजरेखाली होता. तब्बल 2 बैलांना तस्करांनी आधी भुलीचं इंजेक्शन देऊन बेशुद्ध केलं आणि क्षणार्ध स्विफ्ट कारमध्ये कोंबून नेण्याचा प्रयत्न केला. दरम्यान गावी काही जण जागे झाले आणि त्यांनी तस्करांना गाठण्याचा प्रयत्न केला, पण तस्करांनी गावकऱ्यांच्या अंगावरच कार चालवत त्यांना चिरडण्याचा प्रयत्न केला. गावकरी कसेबसे बाजूला झाले, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. चोरटे मात्र धूम ठोकत पसार होण्यात यशस्वी झाले. वाहनात तिघे जण होते अशी खात्री शेतकरी आणि प्रत्यक्षदर्शींनी पोलिसांना दिली आहे. नेरळ पोलीस ठाण्यात तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींच्या शोधासाठी पथक तयार झाली आहेत. गेल्या काही महिन्यात पोलिसांनी गोतस्करी आणि गोहत्यांवर धडक कारवाई करून अनेकांना गजाआड पाठवलं होतं. त्यामुळे हा गुन्हा काहीसा आटोक्यात आला होता. मात्र आता पुन्हा तस्करांनी तालुक्यात धडाकेबाज एंट्री घेत शेतकऱ्यांमध्ये भीतीचं सावट पसरवलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाडसह ऋषभ लोकरे, कर्जत.